Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
उंडे खडक जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागातलं एक आदिवासी भागात असलेलं छोटंसं गाव उंडे खडक. उंडे खडक एक वेगळ्या पद्धतीने पुढं आले, ते म्हणजे एक जुन्या पद्धतीच्या हाडांच्या याच्यावर उपचार करणारी पद्धत. इथे एक बाबा आहेत, ते बाबा त्या आजारावर उपचार करतात. त्यांची उपचाराची पद्धत कशी आहे, ते कसे उपचार करतात, कुठून विद्या मिळाली आणि त्यां त्यांच्याकडून किती रुग्ण बरे झालेत आपण समजून घेऊ. नाव काय बाबा?
माझं नाव पांडुरंग राठमा कवटे,
तुमचं वय?
वय सत्तर.
सत्तर. आता ही तुम्ही जे उपचार करताय या पद्धतीला काय म्हणतात?
हो, हे आता जे करतोय ना हे एकुपंचर या पद्धतीने काम करतो मी.
हां, म्हणजे ती एक काडी आहे, त्याने ॲक्युपंक्चर पद्धतीने तुम्ही उपचार करताय.
हा कार्य आहे. हो,
हे कोणकोणते उपचार करता तुम्ही?
तर हे मुळात ज्या वेळेला शरीर घट्ट, मांसपेशी घट्ट होतात, मग त्यांनी काय होतं, रक्तवाहिन्या वगैरे चालू होतात, मग त्याच्यावर काही लेप टाकलेला जातो, त्या लेपाने पूर्ण नसा शरीर मऊ बनतं, ते एकदम कापसागत अगदी बनलेलं जातं आणि प्रत्येक नसा आपल्याला बघायला भेटतात डोळ्यासमोर.
हम्म. हम्म.
आता हे समजा आता आपण बाबांचं काम केलं तर हे प्रत्यक्ष आता दोन तीन लेपामध्ये त्यांच्या पूर्ण नसा खुल्या होऊन जाणार. थोडं नॉर्मलकडे काही नॉर्मल की एक तसे किरकोळच आजार आहे, हे काही इतकं गंभीर आजार नाहीत. ज्या वेळेला मणके सहा सात आठ, ज्या वेळेला मणके पूर्ण टच झालेले घासलेले, तर ते मग त्याच्यावर सुद्धा इलाज करतो मी, इथं करीत राहतो.
हे तुमचं जे लेप आहे तो लेप कसला आहे?
हो, हा लेप एक वनस्पतीचा आहे.
वनस्पतीचं, वनस्पतीपासून.
हो, पेश त्याच्यात लाकडी दालचिनी पण आहे,
हां हां, म्हणजे तुम्ही तो घरी बनवताय.
ग घरी बनवतो आम्ही.
ही हे सगळं तुम्ही उपचार पद्धती कोणापासून शिकलात?
हे आमचे पहिले आजोबा
हां हां,
आजोबा वडील त्यांच्या अगोदर खापर पंजोबा सुद्धा करा.
म्हणजे तुमचं वडिलोपार्जित हे असं लो रुग्णांना सेवा द्यायची, हं, म्हणजे सेवा द्यायची, त्याच्यापासून समाजसेवाच ही एक प्रकार.
हा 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 हो, या हा समाजसेवा समाजसेवा
लोकांनी दिलं तरी राम राम, नाही दिलं तरी राम राम, म्हणजे असं स्वइच्छेने ते दान ते देवाच्या द याच्यात ठेवायचं.
नाही, राम रामच. हो ते हो,
असे आत्तापर्यंत किती वर्षापासून करताय हे तुम्ही?
हे माझी अखंड पिढीच गेली त्याच्यामध्ये. पण ते आत्ता तुम्हाला आलं चांगलं, त्या टायमाला सगळे लोक हेच करायचे ना, त्या काळामध्ये असलंच चालू होतं.
हम्म.
आपल्या तालुक्याला त्या टायमाला फक्त गवळी आणि एक भाटवटी डॉक्टर पहिला भाटोडे होता, त्याच्यावर नंतर गवळी झाला.
हम्म.
तर ते आपल्या साधेची एकदम कधी सायकल यायची, सायकल आली का त्याला मुलं बाया सुद्धा ती सायकल बघायचे का बा हे चालत आहे कसं, चालवित आहे कसं, असं हा प्रकार होता. म्हणजे बराचसा काळ आहे तो.
म्हणजे पूर्वपार चालत आलेली ही प तुमच्याकडं परंपरा आहे आणि तुम्ही त्यातून एक विद्या म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांनी शिकवली असंच म्हणावं लागेल मग.
हा परंपरा परंपरा हा विद्या हो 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 वडिलांनी
आणि वडिलांना त्यांच्या वडिलांनी असं त्यांना त्यांच्या
हा एक चालत आला. आता मी मुलगा तयार केलाय, मुलगा केलाय,
आता तुम्ही तुमचा मुलगा तयार केलाय, म्हणजे भविष्यात ही जी काही सेवा ही बंद राहणार नाही, निरंतर राहील.
हा चालूच राहणार असं. आणि आता कसं झालंय, याच्या मागं पूर्वी पूर्वी माणसं यायची पोटदुखी वगैरे. आता म्हणजे मा माझंही आता चालूमध्ये असलं झालंय का मणके गुडघे असं अगदी छान चालतंय एकदम इथं. आणि लोक येतच राहतात, भरपूर लोक येतात इथं.
नाही, लोकांना गुण येतो म्हणून येत असतील.
हा भरपूर भरपूर लोक.
तुम्ही कोणकोणत्या याच्यावर उपचार करता?
मी जवळजवळ जीवन आजारी चालतो, स्त्री पुरुष पूर्ण जीव.
नाही नाही, आजार कोणकोणते बरे केलेत?
हो आतापर्यंत डायबिटीज, मूतखडा, मुळव्याध, गुडघे पूर्ण बँड झालेले, किडन्या फेल.
हां
पण त्या किडन्यांमध्ये, किडन्यांच्या पाठीमागं त्याला वयेची अट आहे. जर एखादा आजार पूर्ण जर पूर्ण जर फैलावलेला जर गेला तर मग तिथं काही आपण आपणही काही करू शकत नाही, डॉक्टरही काही करू शकत नाही. तर त्याला वयेची अट दिलेली आहे किडन्यांमध्ये. कॅन्सर स्पेशल ट्रीटमेंट चालतं आपल्याकडं कॅन्सरचं पण. मग रक्त असो, रक्तातला कॅन्सर असो, हाडातला असो, असं चालतं. पण इथं सांगितलेलं पण जातं, बोललेलं जातं डायरेक्ट का बुवा ही केस होऊ शकते पाहिल्याच्या नंतर. आता हे कसं बाबांना पाहिलं ते येऊन बोलता आलं, छान शरीर ठेवलंय, म्हणजे लय ना समाधान वाटलं त्यांना. आणि चांगलंच आहे ते, म्हणूनच बोललो ना.
हां.
आणि जर वाईट जर असतं, कडक वगैरे मांसपेशी वगैरे जर कडक असते तर म्हणलं असतं याला वेळ लागेल खूप आधी.
आता ह्या ज्या वनस्पती आहेत ह्या मिळवतात कधी का तुम्हाला?
हे मिळवायला असं आहे, इकडं रामखंड चालतो, रामखंड, इकडं हरिश्चंद्रगड, शहापूर, अजाबा पर्वत अशा ठिकाणी मी जातो.
हां,
आणि
मग तिथं जाताय कधी, येताय कधी?
रविवारला जातो मी इथून, रविवारी सकाळीच इथून निघतो.
म्हणजे आठवड्यातून एक दिवस जायचं मग?
नाही नाही नाही, आठ हप्त्यातून नाही. मग आत्ता काय होईल, आता पाणी पडताना एक ट्रिप होईल माझे, एक दोन ट्रिपा, आणि त्याच वेळाला ते मिळवलेलं जातं. असं काही टायमिंग आहे. आता तुम्हाला काही ठिकाणी ना, आता बघा पावसाळा चालू होता, त्याला आता इथून मोर ते जसा कडक उन्हाळा होईल तसली वनस्पती ती छान अगदी जुमाला येईल, जितकं उन्हाळा होईल तेवढा. आणि मग त्या टायमाला काही झाडांना पानच राहते नाही, पावसाळ्यात त्याला पाणी नसतं. काही अशी वनस्पती आहे बघा.
विज्ञान युगात कितीही प्रगती झाली असली तरीही विज्ञान युगाबरोबर आयुर्वेदालाही तेवढंच महत्त्व आहे. आयुर्वेद आहे, त्याच्यात ॲक्युपंक्चर पद्धतीने हे बाबा आयुर्वेद पद्धतीने आयुर्वेदिक औषधांचा वापर करून एक ॲक्युपंक्चर करून म्हणजे ॲक्युपंक्चरचा पूर्णपणे अभ्यास करून ते रुग्णांना एक ब बऱ्यापैकी त्यांना आजारातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतात. अशी त्यांनी खूप पर्यंत आता त्यांचं वय सत्तर आहे, सत्तरी व वर्षात त्यांनी कितीतरी रुग्णांना बरं केले असं त्यांच्या अनुभवातून त्यांनी सांगितले. आपण याच्यानंतर काही जे रुग्ण बरे झाले त्यांचेही बी आपण संवाद साधणार आहोत, समजून घेऊ त्यांना बी किती बरं वाटले, काय फरक आहे.
कधीपासून येत आहे?
पंधरा सोळा वर्ष.
काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय खंडोबा
कुठले तुम्ही?
फापळशिवार, गाव ओतूर.
उतूरचे आहेत. इथं किती वर्षापासून आहेत?
पंधरा सोळा वर्ष.
मग कसे आले तुम्ही इथं?
गाडी येतो कधी मोठ्या गाडी.
नाही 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 ते कसे म्हणजे तुम्हाला माहिती कशी पडली इथली?
आमची इथं एक पोरगी होती ना राजूरमध्ये, त्यांनी सांगितलं होतं का अशा अशा, मी आजीला घेऊन आलो त्या टायमाला.
हां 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 हां. आता हे बाबा कुठून आलेत?
हे भाऊ आहे आमचे.
तुमचे भाऊच आहेत.
हां,
मग त्यांना काय त्रास आहे?
त्यांना आता ते आता आम्ही दाखवाय आणले त्यांना. आता ते बायपास झाले त्यांचं मोठं, पण मग त्यांना म्हणलं दाखवा आले, त्या तळेगावला असतात ना, म्हणलं आता दाखवू बरं काय कसं काय काय.
हां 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 हां
आम्ही तर होतं, आम्हाला फरक होतोय, रोज आम्ही आम्ही येतोय आणि बाकी कोणाला घेऊन येतोय.
हां हां. आता हे आलेले हे कुठून आलेले आहेत?
हे आमचे भाऊजी आणि हे चुलत भाऊ, हा मुलगा आहे.
असं आहे काय, सगळेच आलेत मग असं उपचारासाठी?
हां,
कुटुंब आमचं इकडे.
अरे, एवढं उशिरा आले मग?
आम्ही कसं दिवसभर खूप गर्दी असते ना, आणि मग निवांत जरा थोडंसं.
हां हां हां. म्हणजे संध्याकाळी आपलं निवांत असावं म्हणून.
गर्दी थोडी होते ना.
तुमचा यापूर्वीचा अनुभव काय आहे?
साबळ्यांचे जावई होते ना आमचे, ऑपरेशन करायला सांगतो डॉक्टरांनी हा त्यांना यांच्या का आल्यावर ते ऑपरेशन टाळलं तेव्हापासून.
हां. यांना? हां. म्हणजे ह्या बाबांका आले ना ऑपरेशनच टाळलं.
हा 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 आणि साबळे हा हा
यांनी औषध दिलं होतं का काही?
हा, मुतखड्यासाठी.
औषध उत्कड्याचे औषध दिलं.
मग मुतखडा पडला का?
हा, क्लिअर झाली ती. त्यांनी सोनोग्राफी केली ती, पुन्हा सोनोग्राफी केली, म्हणजे इकडे आल्यावर मला मोकळं झालं बुवा.
हां
आणि अधिक ते साबळ्यांची मंडळीची त्यांच्या भाऊ वारल्यामुळे त्याची केस गेली ती डोक्याची पूर्ण.
हां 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 हां.
पण त्यांनी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यापासून त्यांची पुन्हा झाले, ते पण येतात, मामाचे मुलगे आमचे. असा अनुभव.
ते म्हणजे अनुभव खूप आहेत.
हा हा खूप. आता आमच्या पण संघ एक आता एक बाई नाही आली, आमची चुलत भाऊजाईचे, तिला इतकं डॉक्टर सांगितलं का या ऑपरेशनच करायला लागेल बुवा
हां हां
खुब्याचं खुब्याचं
खुब्याचं.
हां.
तर तिला आता दोन वेळेसच फरक झाला. ती आज तिसरी वेळेस म्हणली मी नाही, मला आज चांगलं झालं, मी नाही येत बुवा
दोन वेळा आल्या फरक पडला फार.
नाही येत नाही म्हणते.
एवढं.
म्हणजे आता बरं वाटायला लागलं म्हणून येत नाहीत.
हा, म्हणून नाही तिला सांगितलं होतं का डॉक्टरनी तू कुठंतरी ॲडमिट होऊन ये ऑपरेशन, पण तिला दोनच लेपामध्ये ती क्लिअर झाली.
हां हां. मग आता दिवसभरातली तुमची शेतातली कामं करून संध्याकाळी इथं आलात निवांत.
कामं करते.
हा.